कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कशेडी घाटातील श्री स्वामी समर्थ मठामध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. मंत्रोच्चार आणि नामस्मरणाने परिसर पावन. अनेक भक्तगण स्वामींच्या चरणी झाले लीन. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा. राऊळ महाराजांच्या मठात भाविकांची मोठी गर्दी. गुरुपौर्णिमा उत्साहाला हजारो भक्तांची उपस्थिती. कणकवलीमधील जानवली कृष्णनगरी येथे घडला दैवी चमत्कार. चोरीला गेलेली दत्तमूर्ती गुरुपौर्णिमे दिवशीच सापडली. आणि वैभववाडीतील नापणे धबधब्याच्या सौंदर्यात आणखी भर. धबधब्यावरती उभारण्यात आला काचेचा आकर्षक पूल. सर्वप्रथम माझे कोकणच्या वतीने सर्व प्रेक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज गुरुपौर्णिमेनिमित्त कशेडी घाटातील श्री स्वामी समर्थ मठामध्ये भाविकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. पावसाच्या सरींमध्ये भक्तांनी मोठ्या श्रद्धेने मठामध्ये हजेरी लावली. सजवलेल्या मठात भक्तिमय वातावरण तयार झाले होते. स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती विशेष अभिषेक, पुष्पार्चन आणि आरती करण्यात आली. मंत्रोच्चार आणि नामस्मरणाने परिसर पावन झालेले पाहायला मिळाले. सकाळपासूनच हजारो भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अनेकांनी उपवास करून व्रत पाळत स्वामींच्या चरणी माथा टेकला. आरतीवेळी टाळ, मृदुंग आणि हरिनाम संकीर्तनाने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून गेले. उत्सवाच्या निमित्ताने प्रसाद वाटपाचे देखील आयोजन करण्यात आले होते. महिला, वृद्ध आणि लहान मुलांनीही आनंदाने यात सहभाग घेतला. कशेडी घाटाच्या कुशीत वसलेला हा मठ निसर्गाच्या सानिध्यात भक्तांसाठी एक अद्वितीय आध्यात्मिक केंद्र ठरत आहे.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेच्या सगळ्या स्वामी भक्तांना, अगदी महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्या स्वामी भक्तांना, गुरुभक्तांना मनापासून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज कशेडी मठामध्ये अगदी भक्तीचा महापूर लोटलेला होता. अगदी सकाळपासूनच अभिषेक असेल, 6 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू झाला आहे. आता दुपारचे बरोबर साधारण 3 वाजलेले आहेत आणि 3 वाजेपर्यंत अजून पंक्तीच, ज्या प्रसादीच्या पंक्ती आहेत त्या चालू आहेत. खरं तर ह्या पंक्ती त्या असंख्य स्वामी भक्त असतात जे अन्नदान स्वरूपामध्ये या मठामध्ये आपल्याला देत असतात. त्या सगळ्या अन्नदात्यांचे मनापासून आणि इथे येणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांचे मनापासून आभार.
कारण कशेडी हा हे गाव आहे ते रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या उंच अशा टेकडीवर आहेत. या अशा दुर्गम भागामध्ये स्वामी भक्तांचा हा महापूर येणं म्हणजे स्वामी भक्तांना येणारी प्रचिती. स्वामींकडे बरेच स्वामी भक्त आहेत, ते मनातून आपल्या इच्छा मनोकामना घेऊन येत असतात आणि त्यांच्या इच्छा मनोकामना इथे आल्याच्या नंतर परिपूर्णत्वाकडे जातात. हा इथला इतिहास आहे. आणि अशाच सगळ्या स्वामी भक्तांनी या ठिकाणी येऊन स्वामींकडे नतमस्तक होऊन अनेक मागण्या मागितल्या आणि इच्छा ज्या मागितल्या त्या परिपूर्णताकडे दिला. अशा बरेचसे दाखले या मठामध्ये प्रत्येकाला मिळालेले आहेत. तुम्ही सगळ्यांनी या परत परत ह्या मठामध्ये येऊन स्वामींना नतमस्तक व्हा, आपल्या इच्छा मनोकामना सांगा आणि स्वामी दर्शनाचा, स्वामी प्रचितीचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचे अनुभव म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही न सांगण्या एवढे आहेत. प्रत्येक क्षणाक्षणामध्ये अनुभव आहेत त्यांचे. तुम्हाला कुठचीही अडचण असेल, काही असेल तरी नुसतं स्वामींचं नाव घेतलं तरी प्रचिती ही आहेच. आणि स्वामींचं हे जे मठ आहे कशेडी, तिथे इतकं प्रसन्न वाटतं की प्रत्येक आपल्या घरातले जे काही अडचणी असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील, आपण कुठेही डोक्यामध्ये कुठचेही विषय ठेवून जरी आलो तरी इथे आल्यानंतर त्याचा सगळ्याचा विसर पडतो.
आम्ही आता जवळजवळ मी तिसरं वर्ष आहे की मी इथे फुलांची सेवा करत आहे. माझ्या यथाशक्तीप्रमाणे जेवढी चांगली फुलांची सेवा मला देता येते आणि स्वामी माझ्याकडून करून घेतात, ही त्यांची माझ्यावरती फार मोठी म्हणजे कृपा आहे. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
ध्येय संकल्प फाउंडेशन आणि कुणबी युवा खेड यांच्या संयुक्त विद्यमाने ध्येय सेवा संकल्प समर्पणाचा या उद्देशाने आजची गुरुपौर्णिमा खेड तालुक्यातील अनुग्रह विशेष शाळा वेरळ या शाळेमध्ये जाऊन तिथे असणाऱ्या विशेष मुलांना सर्वसामान्य समाज प्रवाहाबरोबर आणण्यासाठी कार्यरत असणारे विशेष शिक्षक वर्ग आणि शाळेतील त्या विशेष विद्यार्थ्यांना आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने खाऊ वाटप करून त्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ध्येय संकल्प फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी त्याचबरोबर कुणबी युवा खेडचे सर्व पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेच्या वतीने ध्येय संकल्प फाउंडेशन आणि कुणबी युवा खेडचे आभार मानलेत. लांजा तालुक्यामध्ये शिवसैनिकांकडून अनोख्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लांजा तालुका पक्षाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक व 5 नद्यांच्या पाण्याने अभिषेक करून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी लांजा तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ता कदम, उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख सुरेश करंबेळे, परवेश घारे यांच्या हस्ते दुग्ध व 5 नद्यांच्या पाण्याने अभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवसेना पक्षाचे प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पक्षाचे गौरवगीत लावून जोरदार घोषणा देण्यात आल्या.
sindhudurg जिल्ह्यात आज मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा होत आहे. sindhudurg जिल्ह्यातील माणगाव येथील श्री दत्त मंदिर तसेच पिंगुळी येथील राऊळ महाराज मठात मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा होतोय. यासाठी हजारो भक्तगण उपस्थित आहेत. sindhudurg जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील संत राऊळ महाराज यांच्या मठात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. sindhudurg जिल्ह्यासह महाराष्ट्र, गोवा, केरळ, कर्नाटक राज्यासह देशभराच्या विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत.
मी पिंगुळीचीच, अण्णा महाराजांची सून, छोटी सून अण्णा महाराजांची. मी दरवर्षीच इथे असते, इथे मठामध्ये. आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. दरवर्षी लाखो भक्त इथे दर्शनासाठी येतात.
भाविकांमध्ये म्हणजे एक थोडक्यात सांगायचं गेलं तर पंढरपूर हे संतांचं माहेरघर आहे आणि हे पिंगुळी तीर्थक्षेत्र हे भक्तांचं माहेरघर आहे. आणि या संपूर्ण पिंगुळीमध्ये परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राऊळ महाराज, परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री अण्णा महाराज यांच्या वरदहस्ताखाली समस्त भक्तगणांची खूप गर्दी पाहायला मिळते. दुपारी 12 ते रात्री अखंड 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचा सर्व भक्त आस्वाद घेतात आणि सर्वांवर परमपूज्य सद्गुरू समर्थ श्री राऊळ महाराज, परमपूज्य अण्णा महाराजांची कृपादृष्टी गुरुपौर्णिमेनिमित्त अखंडित राहो अशी या सद्गुरूंच्या चरणी कृपाआशीर्वाद भक्तगणांच्या वतीने प्रार्थना करतो.
हां, मी श्रीयुत नितीन सुनीता वसंत मांजरेकर, मी मुंबईहून आलो आहे. या तीन देवांच्या कृपेने आता मी इथे स्थायिक झालो आहे. माझं घर पण आहे इथे. मी 1973पासून या तीन देवांच्या सानिध्यात आहे. श्री परमपूज्य श्री राऊळ महाराज, परमपूज्य श्री अण्णा महाराज आणि परमपूज्य श्री गुरुवाका महाराज. आम्हाला यांचे असंख्य म्हणजे असंख्य अनुभव आहेत. आज जो का मी तुमच्यासमोर आहे ते या तीन देवांच्या कृपेनेच आहोत. इथे लाखो भक्तांना प्रत्येकाला काही ना काही ते अनुभव आलेला आहे. आणि आज राऊळ महाराजांचं ब्रीद वाक्य होतं अन्नदान कर, ते अण्णा महाराजांनी अविरत चालू ठेवलं 1960 सालापासून. त्यानंतर अण्णा महाराजांचं होतं स्वच्छता, ही तुम्ही स्वच्छता सगळे बघताय. इथे जास्त सेवेकरी नाहीत, 15-16 असतील, त्यातले 3-4 लोक ते सगळं स्वच्छ ठेवतात इथे. आणि असंख्य भक्त येतात, त्यांची गाराणी जे आपल्या देवाला सांगतात आणि ज्यांची भक्ती असते त्यांना लगेच अनुभव येतो.
पारंपरिक उत्सव आहे. kokan ही संतभूमी आहे. ह्या संतभूमीमध्ये अनेक संत येऊन गेले, त्यापैकी राऊळ महाराज आणि आता हे अण्णा महाराज. ह्यामध्ये आम्ही आज गेले जवळजवळ 20-22 वर्ष इथे येत आहोत. नित्यनेम इथे अन्नदान होते, पारंपरिक बऱ्याच सामाजिक सेवा इथे केल्या जातात, खूप कार्यक्रम होतात. ह्या गुरुस्थानी आल्याने आम्हाला प्रचंड मानसिक समाधान मिळते आणि खूप चांगले वेळ वाया जाते इथे आणि खूप चांगलं समाधान मिळते.
माझं नाव राजू अखरे, मी मुंबईवरून आलेलो आहे.
कणकवली तालुक्यातील जानवली कृष्णनगरी येथे श्री स्वयंभू दत्त मंदिरातून 5 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास चोरीला गेलेली श्री दत्तमूर्ती गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी कृष्णनगरीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती पिशवीवर ठेवलेल्या स्थितीत आढळून आली. कृष्णनगरीच्या वॉचमनने याबाबत पोलिसांना माहिती दिली. कणकवली पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा करून मूर्ती पोलिसांनी ताब्यात घेतली. गुरुवारी सकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास महामार्गावरून कृष्णनगरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कॉर्नरला एका पिशवीवरती ठेवलेल्या स्थितीत ही मूर्ती वॉचमॅनला दिसून आली. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
माझं नाव ओंकार मधुकर मोहिते, राहणार कृष्णनगरी, आपलंच घर आहे, आमचंच घर आहे. इथूनच मूर्ती 5 तारखेला पहाटे चोरीला गेली होती. आपल्याला पोलिसांकडून आम्हाला समजून आलेलं की आज आपल्याला मूर्ती आम्हाला इथं कृष्णनगरीच्या मेन रस्त्यावरती गेटकडे आपल्याला ती मूर्ती सापडलेली आहे.
गेटवर. आणि हे जागृत देवस्थान असल्यामुळे ना त्याने आपली प्रचिती दाखवली, कळलं का? आणि दत्तमूर्ती स्वतःहून आमच्या घरी चालत येते पैसे आले त्यात परत आलेले आहे, कळलं का?
आणि ज्या ह्याच्याने महाराज गेले होते त्याच ह्याच्याने महाराज परत आपल्याकडे आलेले आहेत. याच्यासाठी आम्ही पोलिसांचे पण खूप खूप आभार मानत आहोत. त्यांच्या मेहनतीमुळेच आपल्याला आज मूर्ती आपल्याला परत आपल्या गाभाऱ्यात आलेली आहे. आज महाराज आता एक देवांचीच लीला म्हणून आपण बघू शकतो, कारण की एवढे 5 नाही तर 5 तारखेला मिळाले आणि आज 10 तारीख, 5 दिवसामध्ये जो वेळ वेळ गेलेला आहे तरी देवाने बरोबर आजचाच दिवस निवडलेला आहे. व आजच्याच दिवशी देव आपल्या इथं गाभाऱ्यामध्ये म्हणजे आपल्याला परत सापडलेली आहे ती मूर्ती. पण देवाचीच एक कृपा असेल की देवालाच या वेळेला आपल्याकडे आलेले आहे.
आणि ते गुरुस्थानावर परत आले पुन्हा त्याच दिवशी,
हा, आपल्याच
आपल्याच ठिकाणावर येऊन रुजू झालेले आहे.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
टायमामध्ये स्वतःच्या दिवसाला आलेले आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामध्ये पर्यटकांना भुरळ घालणाऱ्या आणि बारमाही ओसंडून वाहणाऱ्या नापणे धबधब्याच्या सौंदर्यात आता आणखी एक भर पडली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सिंधुरत्न योजनेद्वारे 99,63,000 रुपये खर्च करून या धबधब्यावरती काचेचा आकर्षक पूल उभारण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने उभारलेले हे राज्यातील पहिले पूल ठरणार आहे. या धबधब्यावरील आकर्षक पुलाचे मनमोहक दृश्य सर्वेश पेडणेकर यांनी ड्रोनद्वारे टिपले आहे. तळा तालुक्यातील मौजे रवळा येथे राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण तृणधान्य उपअभियानाअंतर्गत भात पीक शेती शाळेच्या तिसऱ्या वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. या पद्धतीत कमी रोप लागतात, शिवाय खर्चही कमी येतो, मजूर वर्गही कमी लागतो आणि उत्पादन अधिक मिळते. त्यामुळे कृषी विभागाने तळा तालुक्यामध्ये सुधारित भात लागवड यंत्रणाविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्या मदतीने या पद्धतीने लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रवृत्त केले जात आहे. या लागवडीतून मजुरीच्या खर्चाची बचत होण्याबरोबरच वेळही वाचला जातो. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपकृषी अधिकारी श्री कुलकर्णी, सहाय्यक कृषी अधिकारी गोविंद पाशिमे उपस्थित होते.
केंद्र आणि राज्य सरकारच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात आणि आपल्या मागण्या मान्य करण्याच्या उद्देशाने All India Power Engineer Federation वरिष्ठ उपाध्यक्ष संजय ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली रायगडमधील महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीने एक दिवसीय संप पुकारून एकजुटीने एकत्र येऊन सरकारच्या धोरणाबाबत विरोध दर्शवत बुधवारी राज्यव्यापी एक दिवसीय संप पुकारून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय.
च्या विरोधात 27 लाख कर्मचारी 9 तारखेला संपावरती उतरत असताना महाराष्ट्र राज्याचे वीज वितरण कंपनीने देखील 9 तारीख ही आज ही त्या ठिकाणी घोषित केली. म्हणून त्या अनुषंगाने आज आपण 9 तारखेला संपावरती उतरत आहोत. संपावरती उतरत असताना आपले 229 उपकेंद्र आहे, हे खाजगीकरण करण्याचा, एखाद्या प्रायव्हेट ठेकेदाराला देण्याचा त्यांचा जो मनसुबा आहे राज्य सरकारचा. दुसरा, आपल्या कुठल्याही ग्राहकाला न विचारता जे स्मार्ट मीटर जे आज आपले लावले गेले त्याच्या विरोधात आपण आज हा संप करत आहोत. दुसरा विषय, निर्मिती कंपनीचे जे आपले जनरेशन आहेत, ते जनरेशन आपले प्रायव्हेटेशन करायचे आहेत, खाजगीकरणाला देण्याचा जो मनसुबा राज्य सरकारचा आहे त्या विरोधात आपण संप करत आहोत.
आता नव्याने वीज वितरणमध्ये येणारे भांडवलदार खाजगीकरण यांचा मित्रांनो उद्देश मात्र वेगळा आहे. त्यांचा उद्देश कुठेही सर्वसामान्यांसाठी वीज पुरवठा होईल असा नाही आहे. वीज क्षेत्रातील शहरी पॉकेट, मग ते शहरी भाग असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, नवी मुंबईसारखा भाग असेल, या ठिकाणी खाजगी परवाने देण्याची हालचाली मित्रांनो सुरू झालेल्या आहेत आणि याचे विपरीत परिणाम भविष्यात वितरणवरती होणार आहेत. सध्या वितरण शेतकरी गोरगरिबांना ज्या टॅरिफने वीज पुरवठा करते त्या टॅरिफने भविष्यात येणाऱ्या खाजगी कंपन्या करू शकणार नाहीत. खाजगी कंपन्या कुठेही खेडोपाडी दुर्गम भागात वीज पुरवठा करणार नाहीत. याचा परिणाम आपल्या कंपनीवरती होणार आहे.
केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं ह्या सार्वजनिक क्षेत्रात ज्या कंपन्या आहेत त्याचं खाजगीकरणाचं जे धोरण आहे, त्या धोरणासाठी या देशामध्ये काम करणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांचा आज ॲक्च्युअली संप आहे. परंतु आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो की वीज कंपन्या ज्या देशभरामध्ये खाजगीकरण करण्याचा जो प्रस्ताव विशेष करून उत्तर प्रदेशामध्ये आहे, तिथल्या राज्य सरकारने तिथला केलेला आहे. तसाच प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा मधल्या कालखंडामध्ये केलेला आहे. 2022-23ला ज्यावेळेला अशा प्रकारचा प्रस्ताव रेग्युलेटरी कमिशनच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने केला होता, त्यावेळेला आम्ही प्रचंड विरोध त्या ठिकाणी केला होता. आणि त्यावेळेला मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यावेळेचे तत्कालीन एनर्जी मिनिस्टर आणि उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांनी आम्हाला कमिटमेंट दिली होती जाहीररित्या. प्रेस कॉन्फरन्समध्ये मी प्रेस दिली होती आणि साहेबांनी सुद्धा प्रेस दिली होती की कुठल्याही प्रकारचं खाजगीकरणाचं धोरण आमच्या सरकारचं नाहीये आणि भविष्यात सुद्धा कुठल्याही प्रकारचं खाजगीकरण त्या ठिकाणी.
देवगड तालुक्यातील किंजवडे बाईतवाडी व खालची कदमवाडी यांना जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील लोखंडी पूल कोसळला असून स्थानिक ग्रामस्थ या साकवाची डागडुजी करत असताना ही घटना घडलेली आहे. सुदैवाने या घटनेत कुणालाही दुखापत झाली नाहीये. हा साकव कोसळल्यामुळे बाईतवाडी व कदमवाडी या दोन वाड्यांचा संपर्क तुटला आहे. या भागातील नागरिकांना आता नदीपात्रातील पाण्याच्या प्रवाहातून मार्गक्रमण करावा लागत आहे.
हो, आमचे पहिल्याडी जावचे सगळे वांदे झाले. ते आमची मुलं शाळेत जाणार, आमका चक्की पण पलीकडे आहे, दुकान पण पलीकडे, मग आम्ही जाणार कशी? आमका हे लवकरात लवकर पूल बांधून द्यावा, नाहीतर आमका पर्याय काय नाही. आमची शेती पण पलीकडे आहे, कसं आम्ही लावणार या? आणि काय आमची हालत होतच ना, काय तुमका सांगणार. आणि आम्ही खाणार काय? दळण नाही आणला तर काय खाणार? दुकानावर नाही गेला तर आमका चाय पण भेटणार ना, काय भेटणार ना. तेव्हा तुम्ही काय पण करा, आमका लवकरात लवकर या पूल बांधून द्यावा.
आता ह्या पूल असा तर आमकां लवकरात लवकर पुरावो खंय आसा, कारण आमची शेती आसा, गुराढोरां त्या बाजूक जाणारी आसत आनी बरीचशी लोकां म्हणजे हयसून पडली सो आसत, खाली व्हांवून पण गेल्ली आसत, थोडी मिळाली थोडी मयत पण झालेली आसत. त्यामुळे प्रशासनान आमच्या ह्या पुलाची लवकरात लवकर दखल घेवन आमकां ह्या पूल लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावा. जी लहान मुलांना आम्हाला म्हणजे आमकां जी ताका नेवची लागतात ती आमकां अक्षरशः खांदावरसून पलीकडे नेवची लागतात आनी ती परत तशीच अलीकडे हाडूची लागतात आमकां. गुरां पण आमकां व्हाळासूनच नेवची लागतात, आमकां व्हाळासून परत फाटीं हाडची लागतात, ती पण व्हांवोन जातात, मदीं मदीं पण गावतात, काय काय थोडी मरतात पण भितूर. त्यामुळे आमचे बरेचसे हाल होतात हयसर आसत आनी त्यामुळे आमची लवकरात लवकर ह्या पुलाची काळजी घेवन प्रशासनान आमकां लवकरात लवकर तो पूल पूर्ण करून देण्यात यावा.
पेण येथील माजी नगराध्यक्ष तसेच श्री भगवती प्रसाद हास्ययोग क्लबचे संस्थापक गुरुनाथ मांजरेकर हे 13 वर्ष हास्य क्लब चालवत आहेत. यामुळे तेथे येणाऱ्या प्रत्येक सहकारी नागरिकांच्या चेहऱ्यावरती रोजच आनंद पाहायला मिळतो. आरोग्यही प्रफुल्लित राहत असल्याचे प्रशिक्षक हिरामण ठाकूर यांनी सांगितले. तर यावेळी संस्थापक गुरुनाथ मांजरेकर यांनी असेच पुढेही सर्वांना हास्य क्लबच्या माध्यमातून एकत्र आणून हास्य मिळवण्यासाठी कार्य करणार असल्याचे सांगितले आहे.
तर आता आपल्याला मित्र परिवार वाढवणं किंवा नाहीच राहिले शिल्लक. तर एक माझा स्वार्थ आहे की तुमच्या ह्या रोपट्याला मी आता 2 वर्ष येत नाही, पण तुमच्या कधी विचारपूस करतो तर माझा त्याच्यामध्ये स्वार्थ आहे का तुम्ही कधी जर मला वाटलं तर आपण एखादा कार्यक्रम केला तर निदान हक्काची मंडळी एवढी येतील आणि तुम्हाला पण हा तर आनंद आहे. बघा तुम्ही मला मित्रमैत्रिणी आता मिळत नाही, तेवढेच तुम्ही भाग्यवान आहात. आज इथे बसलेल्या एवढ्या मैत्रिणी आहेत, जीवापाड एकमेकांवर प्रेम करणाऱ्या, इतकी मंडळी आहेत जीवापाड प्रेम करणारे आहेत.
आप्पाने 12-13 वर्षापूर्वी हास्य क्लबची स्थापना केली आणि सुरुवात केली. त्याची अखंड सुरुवात आजपर्यंत चालू आहे. त्यामध्ये आपले बरेचशा सभासदांचं योगदान आहे चालू ठेवण्याच्या मागे. इतर महाराष्ट्रामध्ये बरेचसे हास्य क्लब आहेत, पण अजून 13 वर्ष वगैरे पूर्ण झाली त्यांना असा एकही हास्य क्लब नाही. आपला मला अभिमान वाटतो सांगायला की आपला भगवती प्रसाद हास्य क्लब 13 वर्ष अखंड चालू आहे.
राष्ट्रीय महामार्ग पोलीस ठाणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांनी नुकतीच रत्नागिरी जिल्ह्यातील महामार्ग पोलीस मदत केंद्रांना अचानक भेट दिली. या दौऱ्याचा उद्देश केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी करून पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांची तत्परता, सुविधा आणि कार्यपद्धती याचा आढावा घेणे हा होता. या दौऱ्यात त्यांनी रत्नागिरी जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या कशेडी महामार्ग वाहतूक पोलीस मदत केंद्रास भेट दिली. यावेळी त्यांनी केंद्राच्या कामकाजाची पाहणी करताना येथे उपलब्ध असलेल्या सुविधा, पोलिसांची उपस्थिती, वाहतूक नियंत्रण तसेच अपघातग्रस्तांसाठी त्वरित मदत देण्याची तयारी यांची तपासणी केली. केंद्राचे कार्य सक्षम, सजग आणि तत्पर असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले व उपस्थित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.